मामा जन्मी धनगर, परी ते शिष्याचे अवतार. जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू, गगन ऐसा साक्षीभूतू तोही मीच. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावाने चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांगभलं, आई सत्यवादेवी मातेच्या नावाने चांगभलं, राजा घोड्याच्या नावाने चांगभलं, मुळे महाराजांच्या नावाने चांगभलं, भीमा कुत्र्याच्या नावाने चांगभलं. आज आपण सद्गुरू संत श्री बाळूमामा आणि त्यांच्या गुरुबद्दल, मुळे महाराज यांच्याबद्दल माहिती घेत आहोत. गुरु हा बाळूमामांनी का करून घेतला आणि कसा घेतला याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सद्गुरू संत श्री बाळूमामा यांना एके दिवशी आकाशवाणी झाली. आकाशवाणी म्हणजेच आकाशातून शिव अवतारी बाळूमामा यांना आवाज आला की अरे बाळू, तू गुरु करून घे, तेव्हाच तुझं तपश्चर्याचे फळ भेटणार नाही. तेव्हा बाळूमामांनी ठरवलं की आपण आता गुरु करून घे गुरु करून घ्यायचा. गुरु करून घे घ्यायचा म्हटल्यावर त्यांनी पत्नीचा त्याग केल्यानंतर त्यांनी गुरु करून घ्यायचा ठरवलं होतं. एके दिवशी ते मामा विचार करू लागले की ही मेंढरं सोडून मी कुठला गुरु हुडकायला जाऊ, आणि मनाशी त्यांनी पुष्कळ विचार केला. त्यांना गुरुपेक्षा ध्यास लागला आणि त्यांनी मनाशी एक संकल्पना केली, आपण लोकांच्या अंगातले भूते मोफत काढतो, तर आपण इथून पुढे प्रत्येक व्यक्तीकडून भूत काढल्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून सव्वा रुपया घ्यायचा आणि जमतील तेवढे पैसे जमा करायचे, आणि जो कोणी मला सांगेल की मी भूतं किती काढले आणि माझ्यापाशी किती रुपये जमा झाले तर तोच माझा गुरु, असा मामांनी मनाशी निश्चय केला. याचप्रमाणे चार सहा महिन्यांनी मामापाशी काही रक्कम गोळा झाली आणि असेच रानावनात मामा शेणगावच्या रानात बकरी हिंडवत असताना दत्त मंदिरात गेले. त्यांना पाहताच मुळे महाराज म्हणाले, हे अरे बाळू, अरे धनगरा, बाळू धनगरा, माझे पैसे कुठे आहेत रे? मामांनी प्रश्न केला, किती पैसे सांगा. मुळे महाराजांनी सांगितले, अरे बाळू, एकशे वीस रुपये कुठे ठेवलास ते मला दे. <laughs> मामांनी आपल्या मरग्या नावाच्या गड्याला हाक मारली आणि पैशाचे गाव गाठोडे सोडून मोज मोजले तर बरोबर एकशे वीस रुपये होते. मामांना समजलं की हेच आपले आता गुरु. त्यांनी मुळे महाराजांचे लगेच पाय धरले आणि दर्शन घेतले आणि मुळे महाराजांना नमस्कार करून सांगितले की आजपासून मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु. मी भाग्यवान झालो, मला तुमच्यासारखे गुरु भेटले. मामांनी त्यांचे दर्शन घेतले आणि गाठोड्यातून पैसे सोडून एकशे वीस रुपये आपल्या मुळे महाराजांना लगेच दिले. तो शनिवारचा वार होता. अशा प्रकारे बाळूमामांनी आपल्या जीवनात एक गुरु करून घेतला, ते म्हणजे सद्गुरू संत श्री मुळे महाराज. प्रत्येकाच्या जन्मात कोणी ना कोणी गुरु असतो, पण हे साक्षात ब्रह्मांड नायक, शिव अवतारी, पूर्ण जगावर राज्य गाजवणारे आणि जगाचा कारभार चालवणारे बाळूमामा हे शिव अवतारी म्हणजे महादेवांचा अवतार आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलींच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावाने चांग भलं. अशा प्रकारे सद्गुरू संत श्री बाळूमामा आणि मुळे महाराज यांची भेट झाली. तो वार म्हणजे शनिवारचा होता. अशा प्रकारे आपण इथून पुढे.